शेतकऱ्यांसाठी 24 जूनच्या संध्याकाळच्या ठळक बातम्या. कांदा दरात 15 दिवसात 50% वाढ. मागणी पुरवठ्यात तफावत, किरकोळ बाजारात दर 40 रुपये प्रति किलो. गेल्या 15 दिवसात तर कांद्याचे भाव 30 ते 50 टक्क्यांनी वाढले आहेत. मागणी आणि पुरवठा यातील तफावतीमुळे कांद्याचे दर वाढले आहेत. नंदुरबारमध्ये अवघ्या 27% पेरण्या पूर्ण. पुरेसा पाऊस न झाल्याने आणि ज्या भागात पाऊस झाला त्या भागात नंतर पावसाने ताण दिल्याने पेरण्या खोळंबल्या आहेत. आतापर्यंत अवघ्या 27% क्षेत्रात पेरण्या झाल्या आहेत. राज्यात 8 दिवस मोसमी पावसाचा जोर. पुढील 4 दिवस संपूर्ण किनारपट्टीला ऑरेंज अलर्ट. मोसमी पावसाने रविवारी संपूर्ण महाराष्ट्र व्यापला. पुढील 8 दिवस राज्यात मोसमी पावसाचा जोर राहणार आहे. तर कोल्हापूर, सातारा, पुणे जिल्ह्यासह उत्तर महाराष्ट्रात पावसाचा जोर राहील. भूमिहीन पशुपालकांना मिळेना शासकीय योजनांचा लाभ. पशुपालकांसाठी शासनाच्या विविध योजना आहेत. त्यांच्या लाभासाठी शेतीच्या सातबाराची आवश्यकता असते. जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये भूमिहीन शेतमजूर पशुपालकांचा व्यवसाय करतात. मृग नक्षत्र कोरडे, आता भिस्त आर्द्रा नक्षत्रावर. तालुक्यातील खरिपाच्या पेरण्या खोळंबल्या. अरुणाचलमध्ये ढगफुटी, महापूर. ईशान्येकडील राज्यांमध्ये ढगफुटी आणि महापूरचा मोठा फटका नागरिकांना बसला आहे. भाताच्या रोप लागणीला धांदल. गेल्या 3-4 दिवसांपासून जिल्ह्यामध्ये पश्चिमेकडे जोरदार पाऊस कोसळत असल्याने भाताचे रोप लागणीला धांदल उडाली आहे. पश्चिमेकडील राज्यांमध्ये भात उत्पादनात शेतकऱ्यांचा मोठा कल. शेतीमालाच्या MSPमध्ये केवळ सरासरी 6% एवढी अत्यंत तुटपुंजी वाढ करून शेतकऱ्यांची आर्थिक फसवणूक करणाऱ्या केंद्र सरकारच्या विरोधात महाराष्ट्र राज्य किसान सभा यांच्या वतीने आंदोलन उभा केले आहे.
अशाच दररोज शेतीविषयक दैनंदिन नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.